ए पताकावाले पुढे चला ना, पताकावाले, ए झेंडेवाले चला पुढे, गाडीच्या दोन लाईनीमध्ये चालायचंय. ऐसा विटेवर देव कोठे, देव कोठे, देव कोठे.
या विठूचा गजर हरी नामाचा.
झेंडा रोविला, झेंडा रोविला, झेंडा रोविला.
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 माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा, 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम, ज्ञानोबा, माऊली, माऊली.
ज्ञानोबा तुकाराम. आता कसा देवाचा देव टकडा देव एक पायाने लंगडा. आता कसा देवाचा देव टकडा देव एका पायाने लंगडा. आता कसा देवाचा देव टकडा देव एका पायाने लंगडा. आता कसा देवाचा देव एका पायाने लंगडा. आता कसा देवाचा देव टकडा देव एका पायाने लंगडा. देव टकडा देव एका पायाने लंगडा.
थोडं पहिलं मंडळ आता पुरुष मंडळीला खेळू द्या. टाळ वाजतो वाजत खणखण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण. टाळ वाजतो वाजत खणखण, टाळ वाजतो वाजत खणखण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण, या माऊलीच्या दिंडीला कोण कोण.
राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण. वारकरी विठ्ठल विठ्ठल बोलतो, पंढरीचा वारकरी विठ्ठल विठ्ठल बोलतो. विठ्ठल विठ्ठल बोलतो, पावली पावली चालतो. विठ्ठल विठ्ठल बोलतो, पावली पावली चालतो. विठ्ठल विठ्ठल बोलतो, पावली पावली चालतो. विठ्ठल विठ्ठल बोलतो.
हृदयी माझ्या येऊन राही, हृदयी माझ्या येऊन राही, हृदयी माझ्या. गोड तुझे रूप, गोड तुझे गाणे, गोड तुझे रूप, गोड तुझे.
येऊन राही हृदयी माझा, येऊन राही.
राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, गोपाल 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 कृष्ण, गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण.
पाया पडा.
त्याची पत्नी आजारी पडली. कुणाची? त्या गरीब माणसाची. ऐकताय ना तुम्ही? मग असं असं करा, समोर बसलेली मंडळी, म्हणजे मला कळलं निदान तुम्ही तरी ऐकताय. ज्या वेळेस त्याची पत्नी आजारी पडली, व्याकुळता निर्माण झाली आणि तिला डॉक्टरांकडे नेलं हॉस्पिटलमध्ये. डॉक्टरांनी सांगितलं, तुमची पत्नी जरा जास्तच आजारी पडली आहे, तुमच्या पत्नीला उद्याची उद्या ऑपरेशन त्या ठिकाणी करावं लागणार आहे आणि ऑपरेशनाकरता एवढे एवढे पैसे आहेत. बरं, त्याला कळालं, किती पैसे कळाले आणि त्याला विचार मनात आला, ऑपरेशन करता एवढे पैसे लागणार आहे. त्याने सांगितलं 2
आलेला आहे. खरंच आपलं भाग्य म्हणावं का असे सदस्य आपल्याला या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. जेवढं होता येईल तेवढं काम आपल्या या वार्ड क्रमांक 2 मध्ये ते खेचून आणतात. ते असं म्हटलं जातं हास्यास्पद, पूर्ण गावाचं काम एक साईडला आणि वार्ड क्रमांकाचं 2 एक साईडला काम चालू आहे. तर याचं श्रेय सगळं या 3 सदस्य आहेत, या 3 सदस्यांना दिलं जातं. पुंडलिक वरदार विठ्ठल पुढे यावे. वैशाली ताई. पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.